काही ठिकाणं पाहण्यासाठी नसतात, तर ती अनुभवण्यासाठी असतात. असंच एक शांत अनुभव देणारं ठिकाण पुण्यापासून पन्नास ते पंचावन्न किलोमीटर अंतरावर सासवड जेजुरीजवळ कर्हा नदीच्या काठावर वसलेलं हे सुंदर ठिकाण म्हणजे पांडेश्वर महादेव मंदिर. ऐतिहासिक सफरीसाठी बेस्ट ठिकाण. कर्हा नदीच्या बाजूला मोठी झाडं आणि पक्ष्यांचा मधुर किलबिलाट आवाज. इथे येऊन मनाचा सगळा थकवा निघून जातो. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे. सिमेंट चुना नाही, फक्त दगडावर दगड रचून छतावरील चक्राकार नक्षी, खांबांवरील बारीक कोरीव आणि भिंतींवरील शिल्प पाहिल्यावर प्राचीन कारागिरीची थक्क करणारी कहाणी सांगतात. मंदिराबाहेरचा नंदी मंडप, शांतपणे महादेवाकडे पाहणारा नंदी आणि दगडी सभामंडप हे सगळं एक वेगळंच दृश्य भारावून टाकतं. मंदिराच्या गाभाऱ्यात पाय ठेवताच डोळे खिळतात त्या भव्य शिवलिंगावर. हे इतकं मोठं आणि तेजस्वी आहे की म्हणतात पांडवांनी अज्ञातवासात याची स्थापना केली. समोर उभं राहिल्यावर मनाला शांतता आणि नवी ऊर्जा मिळते. खरंच जाणवतं ते. इतिहास, नक्षीकाम आणि निसर्गाची आवड असेल तर पांडेश्वरला नक्की जा. ठिकाण पांडेश्वर, तालुका Purandar, जिल्हा पुणे.